कवितेचं शीर्षक आहे जन्मदात्या. मी लिहिले नाही आजवर तुझ्यावर काहीही, याचा विषाद वाटतोय मला. मी लिहिले नाही आजवर तुझ्यावर काहीही, याचा विषाद वाटतोय मला. रे माझ्या जन्मदात्या, आज मी फेकून मारतोय माझी सारी प्रतिष्ठा तुझ्या त्या भनंगपणावर. मी उजागर करतोय तुझ्या बुबुळातील शक्तिस्थळे. मी धुडकावून लावतोय माझ्या हद्दीत उगवलेले तुझ्या श्वासांचे अडथळे. रे माझ्या जन्मदात्या, आज मी फेकून मारतोय माझी सारी प्रतिष्ठा तुझ्या त्या भनंगपणावर. मी उजागर करतोय तुझ्या बुबुळातील शक्तिस्थळे. मी धुडकावून लावतोय माझ्या हद्दीत उगवलेले तुझ्या श्वासांचे अडथळे. चल माझ्या बापा, घमेंडींच्या इस्पितळात चल. तुझी वाकलेली पाठ जरा सरळ करून घेऊ. तुला गुंगीत ठेवलं त्यांच्याशी जरा निर्वाणीचं बोलून घेऊ. चल माझ्या बापा, घमेंडींच्या इस्पितळात चल. तुझी वाकलेली पाठ जरा सरळ करून घेऊ. तुला गुंगीत ठेवलं त्यांच्याशी जरा निर्वाणीचं बोलून घेऊ. साहेबाचं दळण घेऊन रस्त्याच्या कडेकडेनं चालणारी तुझी ती खुजी प्रतिमा अन रात्री अपरात्री साहेबांच्या पार्टीत उरलेलं अन्न घेऊन परतल्यावर मला आवेगानं उठवणारा तुझा तो घोगरा आवाज, असं काय काय छळतंय मला. साहेबाचं दळण घेऊन रस्त्याच्या कडेकडेनं चालणारी तुझी ती खुजी प्रतिमा अन रात्री अपरात्री साहेबांच्या पार्टीत उरलेलं अन्न घेऊन परतल्यावर मला आवेगानं उठवणारा तुझा तो घोगरा आवाज, असं काय काय छळतंय मला.
किती खुशहाल जगलास रे माझ्या बापा, कितीदा पडलास गहाण, कितीदा अंथरला जीव काट्याकुट्यांवर, किती किती भरवले तारांबळींना, करीत राहिलास त्याच त्या गफलती पुन्हा पुन्हा. किती खुशहाल जगलास रे माझ्या बापा, कितीदा पडलास गहाण, कितीदा अंथरला जीव काट्याकुट्यांवर, किती किती भरवले तारांबळींना, करीत राहिलास पुन्हा पुन्हा त्याच त्या गफलती. मी धुंडाळला माझा अख्खा भोवताल, पार असफल ठरले तू दिलेल्या नीतींचे धडे. रे जन्मदात्या, तुझा तो भूतकाळ कसा होऊ शकेल माझा आदर्श? मी धुंडाळला माझा अख्खा भोवताल, पार असफल ठरले तू दिलेल्या नीतींचे धडे. रे जन्मदात्या, तुझा तो भूतकाळ कसा होऊ शकेल माझा आदर्श? मी झिडकारतोय माझा तो बालकाळ भोग, नि भिरकावतोय माझ्या स्वप्नांचं खणखणीत नाणं तुझ्या त्या काळावर. वैताग वैताग येतो मला विस्मृतीत गेलेल्या पूर्वजांचं कोडगेपण हात पसरवीत समोर येतं तेव्हा. म्हणून मी शोधत नाही माझ्या जन्म इतिहासाची मुळे, मी उद्ध्वस्त करीत राहतो त्या अनाम स्मृतींची घरे. मी झिडकारतोय माझा तो बालकाळ भोग, नि भिरकावतोय माझ्या स्वप्नांचं खणखणीत नाणं तुझ्या त्या काळावर. वैताग वैताग येतो मला विस्मृतीत गेलेल्या पूर्वजांचं कोडगेपण हात पसरवीत समोर येतं तेव्हा. म्हणून मी शोधित नाही माझ्या जन्म इतिहासाची मुळे, मी उद्ध्वस्त करीत राहतो त्या अनाम स्मृतींची घरे.
रे जन्मदात्या, मोती पोवळ्याचा पाऊस पडत नसतो कधीच, की होत नसतो स्पर्श लोखंडाला परिसाचा. हे जितके सत्य तितकीच माझी भूक, ती वांझ नाही इतकंच म्हणतो मी. रे जन्मदात्या, मोती पोवळ्याचा पाऊस पडत नसतो कधीच, की होत नसतो स्पर्श लोखंडाला परिसाचा. हे जितके सत्य तितकीच माझी भूक, ती वांझ नाही इतकंच म्हणतो मी. चल पाठीमागून चालणाऱ्या माझ्या सैताना, चल पाठीमागून चालणाऱ्या माझ्या सैताना, छळ मला पुन्हा पुन्हा, ने ओरबाडून माझ्यातील तुला हवं ते, मी निर्मीन त्यालाही अनेकदा. चल पाठीमागून चालणाऱ्या माझ्या सैताना, छळ मला पुन्हा पुन्हा, ने ओरबाडून माझ्यातील तुला हवं ते, मी निर्मीन त्यालाही अनेकदा. रे माझ्या जन्मदात्या, रे माझ्या जन्मदात्या, तुझ्या अधू डोळ्यात पहिल्यांदा लुकलुकली माझी आबादानी, तीच माझी पहिली पहाट. तुझ्या अधू डोळ्यात पहिल्यांदा लुकलुकली माझी आबादानी, तीच माझी पहिली पहाट, तीच माझी पहिली पहाट, तीच माझी पहिली पहाट.